नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी दह्यातली मिरची बनवणार आहे. त्यासाठी मी मिरच्या घेतलेल्या आहेत, छानपैकी धुवून पुसून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या उभ्या चिरून घेऊया. अशी उभी चीर देऊया आपण. अशा पद्धतीने उभ्या चिरी देऊयात. अशा प्रकारे मी सर्व कट करून घेते. अशा पद्धतीने मी सर्व मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. आता एक बाउल घेऊया, त्यामध्ये अर्धी वाटी दही घेऊया. मीठ, 1 चमच धनेपूड आणि जिरेपूड, चवीनुसार मीठ घ्यायचं. हे सर्व आपण घेऊया आणि यामध्ये घालूया. तर छानपैकी मिक्स करून घेऊया. छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये ह्या मिरच्या घालूया. आणि छानपैकी एकत्र करून घेऊया. यावर सर्वांवर आपण दही लावून घेऊया. छानपैकी हाताने मी सर्व मिक्स करून घेते आणि सर्व याच्यावर दही छानपैकी लागलेली आहे. आणि आता आपण एक ताट घेऊया आणि या ताटेमध्ये आपण ह्या मिरच्या एक एक ठेवूया. अशा पद्धतीने. आणि छानपैकी आता कडक उन्हामध्ये हे आपल्याला वाळवून घ्यायचे आहे.
आता छानपैकी मी हे ताट उन्हात ठेवणार आहे. छानपैकी मस्त अशा कडक उन्हात 2 दिवस मी वाळवून घेते. 2 दिवस उन्हामध्ये दही मिरची वाळवून घेतलेली आहे. छानपैकी आता तयार झालेली आहे. जेवताना ती तळून घ्यायची. मस्त अशी दही मिरची तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.